खूप पेशंटच्या तक्रारी केसांबद्दलच्या असतात. केस गळत आहेत, dandruff होतोय, अं, केस लवकर कमी वयात पांढरे झालेत, लहान मुलांचे केस पांढरे झालेत, माझ्या आई वडिलांना घनदाट केस आहेत पण मला टक्कल पडलंय, अशा कित्येक केस समोर येतात आणि ते काही ना काहीतरी औषध विचारत असतात. म्हणलं आज एक व्हिडिओ करूया. हेअरफॉल ही जी तक्रार आहे ही बेसिकली एजिंगची प्रोसेस आहे, हे नॅचरल आहे. म्हणजे वयाच्या साठी नंतर केस विरळ होणे, गळणे, पडणे, झडणे हे जे आहे हे नॉर्मल आहे. या वयात केस गळले तर काही प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा तरुण वयात केस गळायला लागतात तेव्हा येतं टेन्शन आणि मग कॉन्फिडन्स कमी होतो आणि मग भीती वाटायला लागते आणि बऱ्याच तक्रारी मागे असतात. जेनेटिक कंडिशन असेल जर का, म्हणजे तुमच्या वडिलांना, आजोबांना, मामा, काका अशा लोकांना जर का केस अकाली किंवा लवकर गळले असतील किंवा त्यांना टक्कल असेल तर खरं तर तुम्हाला टक्कल पडणं किंवा तुमचे केस विरळ होणं हे साहजिक आहे, हे नॅचरल आहे. त्यामुळे खरं त्याचं अजिबात काही टेन्शन घेऊ नका, त्याचा स्ट्रेस घेऊ नका. पण केस का गळतायत याच्या मागचं डायग्नोसिस पहिलं करायला पाहिजे. ते जर का काही डेफिशियन्सीमुळे असेल तर केस गळू शकतात, किंवा कुठला तुम्हाला स्ट्रेस असेल, चिंता, नुसती चिंता केली तरी केस गळतात. धड झोप नाही, नुसते विचार विचार, उगीच कुठल्याही कारणाचा वर्क स्ट्रेस घ्यायचा, यांनी पण केस गळतात. आणि लास्टली म्हणजे पॅथॉलॉजिकल किंवा कुठल्याही आजारपणामुळे गळणारे केस, जसं की dandruff आहे, चाई पडणं म्हणजे ॲलोपेशिया सारखे आजार आहेत, किंवा काही काही औषधांचे साईड इफेक्टमध्ये म्हणजे आता किमोथेरपीचं तुम्हाला काही पेशंट्स माहिती असतील की ज्यांचे केस जातात, किंवा काही काही प्रेग्नन्सीजमध्ये पण बऱ्याच स्त्रियांना थोडा हेअर लॉस होतो. तर हे पॅथॉलॉजिकलचा भाग आहे, हा पूर्ण वेगळा आहे. त्याला काळापुरती काही स्पेसिफिक औषधं घेतली, तो आजार दूर केला की आपले हेअरफॉल आटोक्यात येणार आहे. पण हे अर्ली एजिंगमुळे जे होणारं हेअरफॉल आहे त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर बेसिकली न्यूट्रिशनवर फोकस करणं गरजेचं आहे की तुम्ही आपण आहारात काय घेतो. केसांचं पोषण किंवा केसांच्या मुळांना पोषण मिळण्यासाठी आपण योग्य ते घटक आहारात आपल्या आहेत का याच्याकडे लक्ष द्या. केराटिन ह्या प्रोटीनपासून आपले केस तयार झालेत, बरोबर. तर त्यामुळे आहारामध्ये प्रोटीनचा अंश बऱ्यापैकी पाहिजे. म्हणजे तुम्ही डाळी, आमटी हे खात असाल किंवा कडधान्य खायला पाहिजेत किंवा नॉनव्हेज खाणाऱ्यांनी अंडी खायला पाहिजेत. या सगळ्याचा वापर, अंड्यामध्ये पण बायोटीन म्हणून प्रोटीन असतं की जे आपल्याला खाऊन जास्त फायदा होतो. तुम्ही केसांना लावलं, केसांच्या मुळाशी अंड लावलं तर त्यांनी तात्पुरती चकाकी याला वगैरे मदत होते, पण आहारात याचं नित्यसेवन पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे अँटीऑक्सिडंट, याचा खूप मोठा रोल आहे. ते म्हणजे फळांमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज खूप चांगल्या आहेत. सगळ्या प्रकारची फळं तुम्ही सीझनल जी जी मिळतील ती ती तेव्हा तेव्हा फळं खायला मेन प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. फळं खाल्ली की ती आपल्या आहारातनं का कोणास ठाऊक पण ती मिस आउट होतात आजकाल. रोज मी सकाळी कुठलं तरी फळ खातोय हे आजकाल घडतच नाही. उपास आला की तेवढा पुरता कुठली तरी फळं खाल्ली की झालं.
आहारामध्ये अजून काय, तर खनिज किंवा मिनरल्स हे केसांसाठी खूप गरजेची असतात. जसे की लोह म्हणजे आयर्न, त्यानंतर मॅग्नेशियम, कॅल्शियम हे केसांसाठी गरजेचं असतं. त्या कारणाने दही, दूध, तूप, त्यानंतर कडद कंदमुळं हे सगळे जे घटक आहेत किंवा शेवगा, या सगळ्यांमध्ये भरपूर मात्रेमध्ये कॅल्शियम असतं. त्यामुळे त्याचा तुम्ही रेग्युलर कन्झम्पशनमध्ये त्याचा वापर किंवा हे ठेवायला पाहिजे. किंवा सर्वात उत्तम केसांसाठी काय आहे तर आवळा. हा तुम्हाला जेव्हा जमेल, ज्या सीझनमध्ये रोज एखाद दोन आवळे जरी खाल्ले किंवा मोरावळा खाल्ला तरीही त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होतो. एक मोठी चूक आपण काय करतो की आहारामध्ये आपण खूप खारट किंवा खूप आंबट पदार्थ खातो. ते जर का जास्त जात असतील पोटामध्ये तर तुम्हाला निश्चित हेअर ग्रेइंग आणि हेअरफॉल लवकर दिसायला लागणार. ते नमकीन पदार्थ खाणे किंवा वेफर्स किंवा फरसाण किंवा कुरकुरेसारखं किंवा शेंगदाणे भाजलेले त्याला मीठ लावलेलं किंवा लोणची, पापड किंवा अन्य काही खारवलेले पदार्थ असतील किंवा सगळ्या पदार्थात वरनं लिंबू पिळणे किंवा वरनं मीठ घालणे अशी काही सवय असेल तर ह्या सगळ्यांनी पण हेअर लॉस खूप फास्ट होतो. त्यामुळे तुम्ही ते करत असाल तर त्या गोष्टी शक्यतो टाळा. तुम्ही जर का छान नीट नोटीस केलं असेल तर साऊथ इंडियन लोकांचे केस छान जाड घनदाट असे असतात. काय करतात ते? तर मेन म्हणजे त्यांच्या आहारामध्ये कढीपत्त्याचा वापर भरपूर आहे आणि बराचसा स्वयंपाक ते खोबरेल तेलात करतात. तर केसांसाठी उत्तम तेल म्हणजे खोबरेल तेल आहे. तुम्ही आहारात चव तुम्हाला त्याची आवडत असेल तर तुम्ही वापरू तर शकताच, पण केसांना लावायला तेलाचा खूप जास्त फायदा होतो खोबरेल तेलाचा. त्यामुळे आयुर्वेदिक पण जी काय भरपूर तेलं आम्ही बनवतो किंवा मार्केटला पण मिळतात, ती बरीचशी तेलांचा बेस हा जो असतो तो खोबरेल तेलाचा असतो. त्यामध्ये माका किंवा आवळा, जास्वंद किंवा वडाच्या पारंब्या असे काही घटक घालून किंवा जटामावसी असे सगळे पदार्थ घालून आपण त्याला सिद्ध करतो आणि ते तेल जनरली केसांसाठी वापरायला सांगतो. त्या त्या तेलामुळे तुमच्या केसांची हेल्थ खूप छान राहते, केसांमध्ये रुक्षता येत नाही, केसांची मुळं मजबूत होतात आणि केस लांब सडक छान वाढतात. सो तेलं बनवायची असतील तर ह्यापैकी तुम्ही घरीही बनवू शकता किंवा आजकाल मार्केटमध्ये खूप ब्रँडेड वेगवेगळी तेलं मिळतात. तुम्ही मला संपर्क करा, मी तुम्हाला सांगेन कुठल्या तुमच्या केसांसाठी कुठलं तेल सूट होणार आहे. ह्याच तेलाचा अजून एक Panchakarma च्या पद्धतीने वापर केला जातो, तो म्हणजे शिरोधारा किंवा शिरोअभ्यंग किंवा शिरोबस्ती असे काही प्रकार आहेत की ज्याची धार आपण औषधी तेलाची केसांवरती किंवा कपाळापासून वरच्या भागामध्ये धरतो आणि त्यामुळे ते जे औषध औषधी तेल आहे हे तुमच्या पूर्ण स्काल्पमध्ये मुरतं. हे औषधी तेल तुमच्या केसांच्या मुळाशी मुरणं अपेक्षित आहे. आठवड्यातनं दोनदा तरी किमान केसांच्या मुळाशी छान हलक्या हाताने तेल जिरवणं, त्याचा खूप फायदा होतो.
आता केस धुवायचे कसे, त्याची कशी काळजी घ्यावी, तेही बरेच जण विचारतात. सर्वप्रथम म्हणजे डोक्यावरनं गरम पाण्याने अजिबात आंघोळ करू नका. गरम पाणी हे केसांसाठी अतिशय घातक आहे, त्यांनी हेअरफॉल तुमचा नक्की वाढणार आहे. खांद्याच्या वरच्या खरं तर सगळ्याच अवयवांसाठी गरम पाणी धोकादायक आहे. गार पाणी किंवा हलकं कोमट पाण्याने तुम्ही केस धुवू शकता. अ, रिठा आणि शिकेकाईच्या पाण्याने केस धुवून पण खूप छान रिझल्ट दिसतात. त्यानंतर तुम्ही कुठल्या हर्बल शॅम्पू वापरले तरीही चालेल, किंवा ज्यामध्ये मिल्क प्रोटीन शॅम्पूज आहेत वेगवेगळे, किंवा भृंगराज किंवा आमला याच्यापासून किंवा जास्वंदपासून बनवलेले पण बरेच शॅम्पू आहेत जे तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील, ते तुम्ही वापरू शकता. डॅन्ड्रफ वगैरे असेल तुम्हाला तर अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरायला हरकत नाही, पण तो मर्यादित काळापुरताच वा-, वापरा, कारण की तो तुम्ही सतत वापरत राहिलात तर डॅन्ड्रफ तर जाईल, पण डॅन्ड्रफ बरोबर केसही जातील, कारण तो स्क्रेपिंग करतो. आणि जेव्हा स्क्रेपिंग करतो तेव्हा तो डॅन्ड्रफ जेव्हा खरवडताना प्रोसेस आहे त्याच्याबरोबर केसांची मुळंही खरवडली जातात, त्यामुळे तो मर्यादित काळापुरता वाढव वापरा. त्यानंतर तुमचे केस जर का खूप राठ होत असतील किंवा खूप त्याला ड्रायनेस जास्त जाणवत असेल तर, किंवा सीझनल ड्रायनेस येत असेल तर तुम्ही, अ, केस वाप धुवून झाल्यानंतर कंडिशनर किंवा इव्हन सिरम वगैरे वापरू शकता, जेणेकरून केसांना एक सॉफ्टनेस राहील. अ, इव्हन शॅम्पू सुद्धा सिलेक्ट करताना त्यामध्ये आवर्जून वाचून घ्या की तुमचा शॅम्पू सल्फेट फ्री आहे ना, कारण ते पण तुमच्या केसांसाठी खूप जास्त घातक असतं. तसंच आता पूर्वी तुम्ही हेअर डाय किंवा हे जे वापरले जायचे अमोनियावाले किंवा असे ज्याच्यामध्ये काही घटक असे होते की जे तुमच्या केसांच्या मुळांची एक गॅस लिबरेट करायचे किंवा गॅस तयार व्हायचा आणि त्यामुळे तुमचे केस खूप डॅमेज व्हायचे, तात्पुरता रंग चढायचा, पण नंतर केसांना खूप ते घातक ठरायला लागलं. काही काही औषधांमध्ये तर असे कंटेंट होते की ज्याच्यावर आता बॅन आलाय, पण त्यांनी कॅन्सरपर्यंत, अ, धोका व्हायची संभावना असायची. सो तुम्ही काय केसांना लावताय हे केमिकल फ्री आहे ना हे बघा आणि त्यांनीच केस शक्यतो धुवा. अ, लास्टली अजून एक तुम्ही केस धुण्यासाठी करू शकता, ज्यांचा कॉमन प्रश्न असतो की आमच्याकडे खूप बोरचं पाणी येतं तर काय करू, तर शक्यतो बोरच्या पाण्याने केस धुवायचं टाळा. अ, कॉर्पोरेशनचं किंवा नळाला जे पाणी येतं ते वापरा. ते सुद्धा एखाद दोन दिवस ठेवा, म्हणजे त्यात सुद्धा एक्सेस क्लोरीन असेल तर तो निघून जाईल आणि त्या दोन दिवस साठवलेल्या पाण्याने तुम्ही हेअर वॉश केलं तर जास्त फायदा होईल. अ, हेअर फॉल हा जितका तुमचा कॉन्फिडन्स घालवणार आहे किंवा स्ट्रेस वाढवणार आहे, तोच क्रॉनिक होत जेव्हा जातो ना तेव्हा लोकांना ट्रान्सप्लांट वगैरे असले काय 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 उपाय दिसायला लागतात, जाहिराती लगेच मोबाईलवरती अपियर व्हायला लागतात किंवा मग त्याचा विचार तुम्ही करायला लागता. पण ट्रान्सप्लांट म्हणजे काय, सलूनमध्ये गेलात, एक स्पा ट्रीटमेंट काहीतरी घेतली आणि घरी आलात असं होत नाही. ती खूप, अ, मोठी प्रोसेस आहे, ते एक प्रकारचं ऑपरेशनच आहे.
त्यामुळे तुम्हाला आज गेलो आणि ट्रान्सप्लांट करून आलो असं शक्य नाहीये आणि ते खूप खर्चिकही असतं. मोठे मोठे सिनेस्टार्स किंवा हे ते करतात, पण ते कॉस्मेटिक पर्पजसाठी करतात. त्यांना रोज कॅमेराला सामोरं जायचं असतं म्हणून त्यांना ते करावं लागतं. ते करून घ्या असं मी आग्रह तुम्हाला धरत नाही, पण पी आर पी सारख्या म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा अशा काही ट्रीटमेंट्स असतात. म्हणजे आपल्या रक-, शरीरातल्या रक्तातलाच काही एक भाग घेतात, त्याच्यातनं लाल पेशी वेगळ्या करून तो जो प्लाझ्मा असतो तो आपल्या स्काल्पमध्ये म्हणजे केसांच्या मुळांशी इंजेक्ट करतात की त्या ज्या-, जेणेकरून त्यांचं पोषण वाढतं. अशा काही ट्रीटमेंट आहेत त्या तुम्ही करू शकता, पण ह्या टेम्पररी असतात. किंवा मिनॉक्सिडिल, मिनॉक्सिडिल वगैरे अशी काही औषधं आहेत की जी तुम्ही वापरा, वापरायला ना नाहीये, पण त्याचा उपाय तात्पुरताच असतो की तुम्ही किंवा बियरनी केस धुणे किंवा अंड किंवा व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स फोडून केसात लावणे, याने काय होतं केस त्यावेळेस पुरता फक्त सॉफ्ट दिसतात किंवा मऊ होतात. पण तुम्हाला हे हेअरची मुळापासनची किंवा त्याची आतली ताकदच वाढवायची असेल तर मी जो अख्ख्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की तुमच्या नरिशमेंटकडे किंवा न्यूट्रिशनकडे लक्ष ठेवा आणि केसांना धुताना किंवा तेल लावताना काय काय काळजी घ्यायची हे सगळं जाणून घ्या आणि ह्या गोष्टी रेग्युलर ह्याचा तुमच्या रुटीनमध्ये याचा समावेश करून घ्या आणि ह्या पद्धतीने तुमचे छान केस जपा, काळजी घ्या. धन्यवाद.